गायरान जमिनीवरील शेतकऱ्यांचा संघर्ष, सोलर प्रोजेक्टला विरोध करत तीव्र आंदोलन.
बाटली करून नेले की ही म्हातारी तर काय नाही बाबा.
अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव या ठिकाणी आपण या गायरान जमिनीवर उपोषणाला बसलेले आहेत. तर आपल्या या ठिकाणी काय प्रमुख मागण्या आहेत की आपण या ठिकाणी
आम्ही वीस तीस वर्षानं गायरान खातो. मग आम्हाला पोलीस लावून आमच्यावर दादागिरी करून आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन आमच्या महिलांना घातलं. आणि
आपल्याला माहित आहे का की या ठिकाणी जे ए, पोलीस लोक आले होते ते काय कामासाठी या ठिकाणी आले होते आपल्या जमिनीवर?
अ, तर त्या पोलिसांना असं म्हणले होते म्हण की ही सौर ऊर्जा प्लेट इथं येणार आहेत तर जेसीबी लावून अ, त्यांना संरक्षणासाठी ठेवलं होतं पोलिसांना.
काम चालू करा.
जेसीबीनं कधी काम चालू केलं होतं या ठिकाणी?
म्हणता आ, तीन दिवस झालं.
अ, या ठिकाणी आपले काय पीक होते का शेतीत?
हो होते ना, आमचे हरभरे आहेत, ज्वाऱ्या होत्या, तुरी होत्या. तर ते आमचं सगळं पीक सुद्धा वाटोळं करून त्यानं आमच्या जबरदस्ती करून त्यानं पोलिसने आणून आम्हाला गाडीमध्ये झाड सगळे आमच्या जेसीबीनं काढले त्यानं.
झाड तोडले आमचे.
जवळगाव गावामध्ये जो सौर ऊर्जेचा प्लॅन्ट होत आहे त्या प्लॅन्टचे आपल्या ग्रामपंचायतने कधी अशी एखादी मिटिंग घेतली होती का?
ही अजिबात मिटिंग घेतलेली नाही ग्रामपंचायतनं. ही का तर ही आधी गावकऱ्याला जमीन वैयक्तिक करून खाल्लेली आहेत जवळगावमध्ये गोरगरीब जनतेने. जसं तळ हातातल्या लेकराला जसं सांभाळते तसं बाया माणसाने गळ्यातलं सोनं मोडून ही जमीन सांभाळत आहेत. पण ही ग्रामपंचायतनं न विचारता न काय करता ठराव दिलेला आहे. तर ही जी सौर ऊर्जेचा प्रकल्प आलेला आहे ते या गायरानामध्ये होऊ द्यायचा नाही. ही शेवटी ग्रामपंचायतनं ह्यांच्यावर अन्याय केलेला ही सुद्धा ह्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. शासन परमिशन देते झाडे लावा झाडे जगवा, ही सुद्धा झाडे ह्यांना तोडले त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि ही प्रकल्प बाहेर उठून लावण्यात यावा, जवळगावमध्ये नको.
अ, या जमिनीमध्ये साधारण किती जमीनधारक आहेत या ठिकाणी?
या जमीनधारक या गायरानामध्ये दोनशे अकरा गटामध्ये एक तीस ते चाळीस जण आहेत.
सर्वांचे पीक या ठिकाणी सर्वांचे पीक आहेत का?
हो, सगळ्याचे पीक आहेत.
जे
ज्वारी आहे ग- हरभरा आहे.
या पिकाचा आपण याच्या आधी कधी पीक विम्यासाठी अर पीक विमा आपण भरलेला आहे का?
हो, पीक पेरा आहे. ई यांचे पंचनामा आहे दोन हजार बारामध्ये इकीची नोंद आहे. ही चाळीस वर्षापासून ही वाहत आहेत जमीन.
मग आपल्याला कुठल्याही प्रकारची नोटीस आली नाही का जमिनीवर आपण प्लॅन्ट उभा करत आहात?
नाही नाही यांना नोटीस नाही, काही नाही या शेतकऱ्यांना.
मग आपली पुढील मागणी काय असेल?
ही पुढील मागणी म्हणजे ही गायरान धारकावर अन्याय होऊ नये आणि ही प्रकल्प दुसरीकडे कुठेही प्रायव्हेट कंपनीचा आहे प्रायव्हेट जागेमध्ये व्हावा.